नमस्कार, तर आज आपण बनवूयात मस्त टेस्टी टेस्टी नॉनव्हेज थाली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. एका गॅसवरती मी भात बनवायला ठेवलं आहे. आता आपण मच्छीला मसाले लावून घेऊयात. ही रावस मच्छी आहे आणि मी कोकमचं पाणी घालून घेतलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. 1 ते 1.5 चमचा मालवणी मसाला, हळदी पावडर. मच्छी आपल्याला अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा धणे पावडर घातली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. 1 चमचा आलं लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट. हे सर्व मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचं, दोन्ही बाजूने नीट लावून घ्यायचं आणि मॅरिनेशनसाठी अर्धा तास मच्छी तशीच ठेवून द्यायची. मच्छीला मसाले छान लावून घेतलेत. आता ही आपण अर्धा तास तशीच झाकून ठेवू. इकडे भातसुद्धा बनलेला आहे. भातामध्ये काविळता फिरवून घ्यायचा. दुसऱ्या गॅसवरती फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे. इथे आपण मच्छीचं सारण करणार आहोत, त्याच्यासाठी वाटण तयार करून घ्यायचं. एक मोठा कांदा घालून घेतला आहे. हा कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. थोडं तेल घातलं आहे. लसूण आणि आलं घालून घ्यायचं, ते सुद्धा कांद्याबरोबर परतून घ्यायचं. कांदा थोडा परतत आला की त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचं. अर्धी वाटी सुकं खोबरं घातलं आहे, तर ते सुद्धा कांद्याबरोबर भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण जेवण बनवलं तर अगदी पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही. आपण जेवणाची पूर्वतयारी केली तर जेवण बनवायला खरंच वेळ लागत नाही, अगदी पटकन होतं. मसालासुद्धा भाजलेला आहे, तो एका ताटामध्ये काढून घेते. थंड झाल्यावरती हा मसाला मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम होते तोपर्यंत मी कांदा बारीक चिरून घेते. कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की चिरलेला कांदा घालायचा. कांदासुद्धा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत मी ते टोमॅटो चिरून घेते. मी 2 मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा बारीक चिरून घ्यायचे.
फोडणीमध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा, तोसुद्धा परतून घ्यायचा. थोडं परतल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मीठ घातलं की कांदा लवकर परतला जातो, त्यामुळे मी आधीच मीठ घालते, तुम्ही नंतर मीठ घातलात तरीही चालेल. कांदा थोडा परतला की त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घालून घ्यायची, तीसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. त्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचा, टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आणि मसाले घालायचे. 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर आणि हळदी पावडर. मसाले चांगले फोडणीमध्ये परतून घ्यायचे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. एकीकडे मी वाटण वाटून घेते. वाटणामध्येच थोडी कोथिंबीर घातली आहे, म्हणजे कोथिंबीर घातल्यामुळे वाटणाला चवसुद्धा चांगली येते. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा छान मऊ झालं आहे. आता आपण तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं. हे वाटण 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. हे सतत ढवळून घ्यायचं, नाहीतर खाली लागू शकतं. आणि हे घट्ट असल्यामुळे आपण ढवळलं नाही तर ते अंगावरती सुद्धा उडतं, त्याच्यामुळे हे सतत ढवळायचं. आणि नंतर जे वाटणाचं पाणी होतं ते मी ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढी पातळ घट्ट ग्रेव्ही पाहिजे, जेवढं पातळ घट्ट कालवण पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि ह्या कालवणाला चांगली उकळी येऊन द्यायची. मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि रवा घेतला आहे. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फ्राय पॅनवरती तेल घालून तेल चांगलं गरम करून घ्यायचं. पिठामध्ये आणि रव्यामध्ये मच्छी चांगली घोळवून घ्यायची. दोन्ही बाजूने व्यवस्थित घोलवून घ्यायची. त्यानंतर फ्राय पॅनवरती मच्छी सोडायची. लो टू मीडियम गॅसवरती 5 ते 7 मिनटं एक साईडने मच्छी व्यवस्थित सेकून घ्यायची. मच्छी मी फ्राय करण्यासाठी तव्यावरती सोडलेली आहे. आता आपण कालवणामधली मच्छी सोडूयात. कालवणाला छान उकळी आल्यानंतर मच्छी त्याच्यामध्ये सोडून घ्यायची आणि 4 ते 5 मिनटं चांगली उकळी येऊ द्यायची. त्यानंतर कोकमचं पाणी घालायचं. आपण कोकमही असंच घालू शकता, पण मी इथे कोकमचं पाणी तयार केलेलं होतं फ्राय मच्छीसाठी, त्याच्यातलंच पाणी होतं, तर ते मी या कालवणमध्ये घालून घेतलेलं आहे.
मच्छीसुद्धा एक साईडनी फ्राय झालेली आहे. तर आता सर्व मच्छी पलटी करून दुसऱ्या बाजूने व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. कालवणसुद्धा झालेलं आहे. मी ते कोथिंबीर बारीक चिरून घेतले, ती घालून घेते. मच्छीसुद्धा फ्राय झालेली आहे. ही मच्छी टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. आपलं भात, कालवण आणि मच्छी फ्राय झालेली आहे. मी आता भाकरी भाजते, तांदळाची भाकरी भाजते. भाकरी भाजताना पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि आपण जो भाकरीचा उंडा तयार करतो त्याच्या बाजूने पाणी लावायचं, म्हणजे भाकरी फुटत नाही, भाकरी छान गोल येते.
ह्या आपल्या मस्त तांदळाच्या भाकऱ्यासुद्धा बनून तयार आहेत. ही आपली मस्त टेस्टी टेस्टी अशी मच्छी थाळी बनून तयार आहे. तुम्हालाही आजची मच्छी थाळी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आपण अगदी पटकनी मच्छी थाळी बनवलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने मच्छी थाळी नक्की ट्राय करू शकता. तुम्हालासुद्धा ही मच्छी थाळी नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.